आपण पाहतोय मांजरा नदी. अतिवृष्टी होऊन जवळजवळ 8 दिवस होऊन गेले तरीही मांजरा नदीच्या हा पात्रातलं पाणी कमी व्हायला तयार नाही. हा प्रवाह अतिशय मोठ्या प्रमाणात आज बी या ठिकाणाहून वाहतोय. आपण आहोत भोपला येथील मांजरा नदीला जोडणारा जो पूल आहे त्या पुलावर. आपण पाहतोय हा बंधारा आहे समोरच्या बाजूला, मात्र बंधाऱ्याच्या बाजूनं पाण्यानं वाट काढून एका बाजूनं आपण बघतोय हे प्रचंड मोठ्या प्रमाणात हा प्रवाह नदीचा बंधारा तोडून बाहेर पडलेला आहे. आपण पाहू शकतो किती वेगानं हे पाणी वाहताना आज बी दिसतंय. जवळजवळ 8 दिवस होऊन गेलेले आहेत, मात्र पुन्हा पुन्हा पडणाऱ्या पावसामुळं पाण्याचा प्रवाह कमी व्हायला तयार नाही आहे. पलीकडं हा खोंदला येथील हा परिसर आहे. खोंदला आपल्याला माहिती आहे की खोंदला आणि भोपला यांना जोडणारा, अर्थात धाराशिव, नमस्कार, धाराशिव आणि बीड जिल्ह्याला जोडणारा हा पूल आहे. आणि या पुलावरून आपण बघतोय हा मोठ्या प्रमाणात मार्ग काही दिवस बंद होता. काय सांगाल आपण की आपण खोंदला येथील आणि भोपला या दोन जोडणारा हा पूल आहे आणि मध्यंतरी अतिवृष्टीमध्ये काय कशी अवस्था होती इथली?
अतिवृष्टीने आतूनच शेतकऱ्याचं नुकसान झालं. ह्या दोन्ही गावचा संपर्क सारखा तुटतोय. ह्या पुलावर भरपूर पाणी येतंय. 3-3 दिवस पाणी ओसरत नाही. आखी मार्केट कळंबला आहे. बरेच तिकडच्या चार गावचं ते मार्केट बंद राहत आहे.
हो,
शेतकऱ्याचं आतूनच
मांजरा नदीच्या किनाऱ्याचं नुकसान कसं झालंय
मांजरा नदीच्या शेतकऱ्यावर कुणाचंच सोयाबीन काढता येत नाही. प्रत्येक शेतकऱ्याचं 5-5, 10-10, 15-15 एकर नुकसान झालंय. आणि सरकारनं 20-20 गुंठ घ्यायला लागले. जार जार आहे म्हणतात आमच्याकडे फक्त 20 गुंठ्यात लावतात खरडून गेलेलं. अख्ख्या शेतकऱ्याचं 20-20, 10-10 एकर जमीन नदीकडेला त्यांचं रानं सगळी खरडून गेले तर म्हणतात 20 गुंठच घ्या फक्त. शेतकऱ्याला 20 गुंठ देऊन मदत ही शासनाला
आपण बघू शकतोय खरं तर.
मदत अपुरी राहते ना.
हां, बरोबर आहे. खरं आहे, भरपूर द्यायला पाहिजे.
भरपूर मदत द्यायला पाहिजे.
विशेष म्हणजे शासन खरं तर असं सांगतंय की एकदा जर खरडून जमीन ज्यांची गेली त्यांना जर भरपाई दिली तर 3 वर्ष पुन्हा शासन काही देणार नाही. हा एक अन्याय आहे खरं तर. आणि त्यात बी आपण बघतो शेतकरी जे सांगतायत तो एक आणखीन दुसरा अन्याय. एकूणच ज्या मांजराकाठच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत खरं तर त्यांना योग्य तो मावेजा मिळायला पाहिजे, नुकसान भरपाई मिळायला पाहिजे. परंतु शासन त्यांच्या म्हणण्यानुसार केवळ 20 गुंठे म्हणजे पूर्ण जमिनीचं न देता, आता एखाद्या शेतकऱ्याचं एकर 2 एकर गेलं असलं तर फक्त 20 गुंठे तुमचं लावलं जाईल जास्तीचं. म्हणजे शासन पैसे वाचवण्यासाठी हे सगळं करतंय नाही का?
हो.
तर असं न करता शासनानं सगळ्यांना नुकसान भरपाई द्यावी.
अजून पंचनामा झाला नाही सर नदीकाठच्या लोकांचे.
हां, हो. हा विशेष म्हणजे अधिकाऱ्यांना जाता येत नाही किंवा तलाठी पोहोचत नाहीत असं सांगत सांगत थांबा जरा, पाणी ओसरू द्या म्हणत म्हणत आणखीन पंचनामेच अनेक ठिकाणचे केलेले नाहीत.
सर
ही एक व्यथा आहे.
हिरी बुजल्यात, पिंकलर वाहून गेलेत, जनावराला चाऱ्याचा परस नाही, गंजी वाहून गेल्यात.
होय, खरंय,
आतोनात नदीकडेच्या शेतकऱ्याचं नुकसान आहे. आता सध्या जनावराला टाकाय चारा सुद्धा नाही, शेतकऱ्याच्या गंजी वाहून गेल्यात. बरेच गावचा संपर्क तुटला, पुलं वाहून गेलेत. वरी ह्याच नदीवर, मांजरा नदीवर भाऊला दैठणा रोडवर पुलाचा संपर्क तुटला, रस्त्यावर खड्डे भरपूर पडलेत.
खरंय अगदी
ह्या बी रस्त्यावर भरपूर खड्डे पडलेत, संपर्क तुटतंय सारखंच.
बरोबर.
8-8 दिवस पाणी नदीचं वसरत नाही.
आपण पाहतो या आहेत खऱ्या शेतकऱ्याच्या समस्या. पाणी अद्याप कमी व्हायला तयार नाही. नदीचं पाणी तर आहेच, कारण खाली मांजरा धरणाचा ओघ आपल्याला माहिती आहे, मांजरा धरण हे पूर्णपणे भरलेलं आहे आणि हे पाण्याचा आपण बघतो किती मोठा ओघ आहे, आणखीन त्या धरणात जातोयच. एकूणच या सगळ्या गोष्टीहून आपल्या लक्षात येऊ शकतं की परिस्थिती किती गंभीर आहे. मांजरा नदी काठ, खास करून दैठणा, बोरगाव दैठणा असेल किंवा त्याच्यावर पिटीघाट असेल, हे सगळा परिसर हा जलमय झालेला आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांचं सगळ्यात जास्त नुकसान मांजरा काठच्या शेतकऱ्यांचं झालेलं आहे. आणि त्यातच आत्ताच बघितलं आपण शेतकऱ्यांच्या व्यथा की 20 गुंठे 10 गुंठे असंच रिस्ट्रिक्शन किंवा मर्यादित क्षेत्र नुकसान भरपाईसाठी शासन लावा म्हणतंय किंवा आग्रह धरतंय, हे एक चुकीचं आहे. शासनानं सरसकट जेवढं त्यांचं क्षेत्र आहे तेवढं नुकसानग्रस्त म्हणून द्यायला पाहिजे आणि प्रतिवर्षी द्यायला पाहिजे. असं नाही की ज्यांचं खरडून जमीन गेलेल्या आहेत, मी असं ऐकले काही अधिकारी सांगतात की खरडून जमीन जर तुम्ही लावलं तर पुढं 3 वर्ष तुम्हाला शासनाचा कुठलाही नुकसान भरपाई मिळणार नाही. हे चुकीचं आहे मला वाटतंय. तर शासनानं याबाबत खरं तर खूप गंभीरतेनं विचार.
नुकसान
आपण बघू शकतो हा पूल ज्या ठिकाणी पाण्याचा वेग किती असेल आपण बघू शकता की पुलावरचं डांबर वगैरे सगळं हे खरडून पुढं गेलेलं आहे. पलीकडं आपण बघतोय जो खोंदलेला जाणारा रस्ता आहे खोंदलाचा, तो सुद्धा पूर्ण उखडला गेला आहे.
कोणाची मोटर गेली, कोणाच्या स्प्रिंकलरचा नट गेलेला आहे. बरेच नुकसान. सोलरचं पॅनल सगळं खराब झालं. त्यांच्याकडे टोटल गोष्ट गेली, ती टोटल खराब झाली एका नाही. त्यामुळे त्याच्या बी आम्ही अर्ज केले नाही, कारण ती कंपनीला पोहोचवणार, त्यांना इन्शुरन्स.
आपण पाहू शकतोय मांजरा नदीचा हा जो खोंदला आणि भोपल्याला जोडणारा पूल आहे त्या पुलावर आम्ही आहेत. आपण बघू शकता किती भयान या पुलाचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. नदी इतकी म्हणजे पाण्यानं इतका प्रवाह होता पाण्याचा, आपण इथं बघू शकता जरा थोडं एक ज्वलंत उदाहरण. हा मोठा पाईप वाकून लोखंडी पाईप आपण बघा कसा उलथून पडलाय. या केवळ या पाण्याच्या प्रवाहानं हे झालेलं नुकसान आपण बघू शकताय या ठिकाणचं. आणि एकूणच इथं बघा आपण खरं तर शेतकऱ्यांनी या ठिकाणी रस्त्यावर अचानक वाहनं खाली जाऊ नयेत म्हणून या ठिकाणी थोडंसं काही टाकून रिस्ट्रिक्ट केलेलं आहे, परंतु शासनानं हा रस्ता ताबडतोब तयार करणं खूप गरजेचं आहे आता, कारण अपघात होऊ शकतात. आपण बघू शकता पुढून ही येणारी वाहनं जर अशा प्रकारे यांना आता बगल देऊन इथून पुढे जावं लागेल. इथून रस्ता किती खचलेला आहे आपण बघू शकता. हा खचलेला रस्ता किमान लोकलचे जे काही यंत्रणा आहे, PWD असेल किंवा यांनी याच्याकडं प्राधान्यानं काम करणं खूप गरजेचं आहे. खोंदला आणि भोपल्याचा हा रस्ता पुलाचा जवळचा हा खचला आहे, बघा पूर्ण खचला आहे हा रस्ता आणि हा खचलेला रस्ता अपघाताला कारण ठरू शकतो. आपण बघू शकता हा नदीच्या एकदम कडेला असलेला हा पुलाच्या बाजूचा हा रस्ता खचलेला आहे पूर्ण. खाली काही त्यांनी गाड्या जाऊ नयेत त्याच्यावर म्हणून काही काटेरी काही झाडं टाकलेले झुडपं, परंतु हा रस्ता अशा प्रकारे खचलेला आहे. किमान या ठिकाणी जे PWD किंवा बाकी यंत्रणेनं हा रस्ता ताबडतोब व्यवस्थित करणं खूप गरजेचं आहे. इकडे बघू शकता आपण की मोठमोठी झाडं पाण्यावर, हे याच्यावरून पाणी गेलेलं आहे हे लक्षात घ्या. आज जरी आपण अशा ठिकाणी असलो तरी पुढची ही झाडं जी वाकलेली दिसत आहेत आम्हाला, आपण बघू शकता ही वाकलेली झाडं जी आहेत हे पाण्यानं वाकलेली आहेत पूर्णतः. याच्यावरून पाण्याचा प्रवाह किती अधिक होता हे आपल्याला लक्षात येऊ शकेल. या भागातून हे पाणी झाडं उन्मळून पडलेली आहेत. हे आपण जर बघितलं तर ही झाडं अगदी उखडून पडलेली आहेत, इतका पाण्याचा प्रवाह होता. हे बघा अगदी ही झाडं सगळी उखडून पडलेली आहेत रस्त्याच्या या बाजूलाही. तर याच्यावरून अंदाज लावू शकतो की पाणी नदी किती भरून वाहिलेली आहे, पाणी किती एरियामध्ये पसरलं होतं ह्याचं, किंवा हा पूर किती मोठा होता याच्यावरून अंदाज लावू. दूरचं दृश्य तर कॅमेऱ्यात मी घेऊ शकत नाही तुम्हाला, परंतु तरीही जे दिसतंय ते फक्त या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न आहे. आणि ही पुढं मांजरा नदी आपल्याला माहिती वाहते या भागातून. आपण पाहू शकतो द हिंदू या प्रसिद्ध इंग्रजी दैनिकाच्या पत्रकार विनया देशपांडे मॅडम या ठिकाणी आलेले आहेत आणि त्या या भागातील पूरपरिस्थितीची माहिती घेत आहेत. खरं तर सकाळपासून त्यांचा केज दौरा सुरू आहे. त्यांनी केज तालुक्यातील बोभाटी नदी असेल, खटकळ नदी असेल, या भागातील नदी पात्राच्या कडेनं झालेल्या नुकसानाची पाहणी केलेली आहे. आता त्या खोंदला आणि भोपला यांना जोडणारा जो मांजरा नदीवरील पूल आहे त्या पुलावर थांबून नागरिकांशी माहिती घेत आहेत की या भागात नेमकं काय काय नुकसान झालं आहे आणि पूरपरिस्थिती कशी होती. कारण आज जिथं उभा आहेत काही दिवसापूर्वी या ठिकाणी अगदी लोकांचा संपर्क बंद होता, या पुलावरून जाणं येणं बंद होतं किंवा प्रवास करता येत नव्हता, कारण इतकं पाणी या पुलावरून वाहत होतं. एक व्यक्ती भोपला येथील या पुरामध्ये वाहून जाऊन त्याचा मृत्यू झाल्याची घटनाही प्रसिद्धी माध्यमांनी दाखवलेली आहे. एकूणच मांजरा नदीच्या पूर परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी द हिंदू या प्रसिद्ध अशा इंग्रजी दैनिकाच्या पत्रकार विनया देशपांडे मॅडम या ठिकाणी आलेल्या आहेत आणि त्या जाणून घेत आहेत की या भागात नेमकं काय काय नुकसान या मांजरा नदीच्या पात्राच्या कडेतील खास करून लोकांचं, शेतकऱ्यांचं झालेलं आहे. मोठं नुकसान झालं आहे. खरं तर आपण बघू शकतो, मी आत्ता आपल्याला दाखवलं की किती पाण्याचा प्रवाह मोठा होता. अगदी आपण बघू शकता या भागात रस्त्यातसुद्धा हा पूल ज्याहून पाणी गेले उकडून पूर्णपणे पडलेला आहे.
मी बोललोय, आम्ही दोघं बोललोय.
या ठिकाणी खोंदला आणि भोपला या परिसरातील नागरिक आपल्यासोबत आहेत, तर आपण त्यांच्याशी चर्चा करू. काय सांगाल की काय काय नुकसान झालंय आतापर्यंत?
साहेब, साहेबीन, ऊस, रानं खरडून जाणं, नदीच्या पलीकड एक 2000 फूट पाणी आणि इकडं 3000 फूट पाणी, काहीही शिल्लक राहिलेलं नाही. कुठं भिकाऱ्याला दिले नाही, 2-2 हजार रुपये हातावर टिकवलेत लोकांच्या. दोन दोन परत जमिनी खरडून गेल्यात खाली. समजा शेतकऱ्याचा खोटा उपटाला बुडातून, काहीही शिल्लक राहिलेलं नाही. तरी शासन कुणी इकडे यायला तयार नाही, कुणी जायला तयार नाही ना काय बघायला तयार नाही. शेवट 3 महिने झाला पाऊस आहे, जनावराला टाकायला परिस्थिती इतकी बेकार आहे, सांगायची कॅपॅसिटीच्या बाहेर परिस्थिती आहे. हा, झाडं झुडपं समजा खोटा उपटून गेला, आंब्याची झाडं बिडं काय राहिलं ना मांजरा नदीच्या कडाला.
आपण बघतोय की शेतकऱ्यांनी खरं तर पेरताना जी स्वप्न बघितली होती की या पेरल्यानंतर काहीतरी हाती येईल आणि कुणाचं तरी देणं असेल किंवा आपला खर्च असेल तो निघेल, तो सगळा उद्ध्वस्त झालेला आहे.
शिल्लकच राहिलं नाही काय साहेब, शिल्लक काहीच राहिलं नाही.
नक्कीच. हां.
आत्महत्या करायची पाळी शेतकऱ्याला मांजरा पट्ट्याच्या कडाच्या नदीच्या लोकांनी.
खरं तर शासनानं आणि समाजानं विचार केला पाहिजे. नेहमी आपण आत्महत्या हा शब्द शेतकऱ्यांशी जोडतो, त्याची कारणं इथं दडलेली आहेत. कारण हे शेतकरी ज्यांनी काहीतरी स्वप्न बाळगून पुढच्या खर्चासाठी किंवा याच्यासाठी नियोजन केलेलं होतं, ते सगळं आज पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे. आणि विशेषतः मांजरा काठ, खरं तर ज्या ज्या नद्या आहेत त्या नदीकाठांना काही परिस्थिती अशी आहे, पण सगळ्यात जास्त भीषण परिस्थिती ही केज तालुका आणि कळंब तालुका विशेष म्हणजे लागून असलेल्या मांजरा नदीचा जो काठ आहे या किनारी असलेल्या जमिनी आणि शेतकरी यांची परिस्थिती खूप गंभीर झालेली आहे. आपण बघू शकतो हे सगळा मांजरा नदीचा परिसर आहे, काठ आहे. या काठावरची शेती पूर्णपणे पाण्यात आहे. हे जे काही सोयाबीन दिसतंय आपल्याला हे फक्त नावाला उभा आहे. याच्या शेंगा सगळ्या पुराच्या पाण्यानं वाहून गेलेल्या आहेत. एक शेंग आता त्याला दिसत नाही आहे. फक्त उभा असलेलं पीक तेही काही ठिकाणी आहे आणि काही ठिकाणी तर आपण बघू शकतो हा भोपला आणि खोंदला यांना जोडणारा हा रस्ता आणि पुढं हा पूल आहे आणि त्याच्या परिसरात आपण बघू शकतो हे सगळं पाणी आहे. हे खरं तर नदीचं पाणी नाही आहे, तर प्रत्यक्ष नदीकाठच्या शेतीतलं पाणी आहे. आणि आपण बघा या भागातला हा सोयाबीन जे याच्यावरून पुराचं पाणी गेलेलं आहे त्यामुळे याला एकही शेंग आता नाही आहे. मात्र दिसायला ड्रोननं जर शासनानं बघितलं तरी पीक उभं असल्यासारखं दिसेल शासनाला, परंतु त्याला एकही शेंग नाही. हे शासनानं जरा जवळून बघावं हे मात्र गरजेचं आहे. अशा परिस्थितीत आपण बघू शकता लांब लांब पुराचं आपण बघू शकता ही झाडं उन्मळून पडलेली आहेत, तिथं या पिकाचं काय घेऊन बसलात. हे झाडं इतक्या मोठ्या प्रमाणात आलेल्या पाण्यानं आपण बघू शकताय जिथं असली झाडं वाकून गेली किंवा उन्मळून पडलीत तिथं पीक कसं दम धरेल याचा आता शासनानंच विचार करावा.